लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी अल्प दरात रक्त लघवी सर्व प्रकार केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस

कोपरगाव शहरातील कृष्ण मंगल कार्यालयात शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे तसेच यावेळी खासदार सदाशिव लोखंडे यांनी त्यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा का सर्वांसमोर मांडला आहे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन झाल्यावर महायुतीची लोकसभा निवडणूक नियोजन बैठक संपन्न झाली सदर बैठकीत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार आशुतोष काळे यांनी महायुतीचे खासदार सदाशिव लोखंडे यांना कोपरगाव मतदारसंघातून मोठे मताधिक्य मिळवून देण्याचे आवाहन उपस्थित कार्यकर्त्यांना केले आहे माजी मंत्री बबन नाना घोलप आमदार आशुतोष काळे माजी नगर अध्यक्ष विजय वहाडणे राजेश परजने नितीन अवताडे यांच्यासह महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते निवडणुकीला सामोरे जाताना काय काम केलं ते उमेदवार लोखंडी पण निवडणूक काही विश्व नेते आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक सदस्य लोकखंडे मतदान हे आदरणीय मोदी साहेबांना मतदान आहे कारण माझी एवढी की सरकारने एवढा निधी आपल्या तालुक्याच्या विकासाला दिलेला आहे भारत सरकारने एवढा मोठा निधी वेगवेगळ्या योजनेतून आपल्या सामान्य नागरिकाच्या खात्यामध्ये दिलेला ना आहे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक बरोबर आहेत शिवसेनेचे बरोबर आहे राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आहे अदृश्य हात आपल्याबरोबर आहे त्यामुळे मला वाटतं खासदार सदाशिव लोखंडे साहेबांना या शिर्डी मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतं धक्के मिळेल असा मला विश्वास <स्थास्था> आणि मला वाटतं की याच्या याच्या पुढच्या दृष्टीने त्याचा आपल्याला चांगले सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो म्हणून माझी याच्याकडून सर्वांना विनंती आहे की तू परंतु आता मनात ठेवू नका आपल्याला देशभरातलं जे दे वातावरण आहे ते पूर्णपणे आदरणीय मोदीमय झालेलं आहे आणि आपला खासदार निवडून देताना तो आदरणीय मोदी साहेबांना मतदान आपण करणार आहोत आणि ते आपण तेरा तारखेला करावं धनुष्यमानवर आपण त्या ठिकाणी पुढं बटन दाबावं अशी विनंती करतो आपल्या महायुती उमेदवाराला भरघोस असं मतदान निवडून द्या अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आमदार होतो त्या ठिकाणी आणि म्हणून मला असं वाटतं खासदार म्हणून काम करत असताना जनतेचं काम केलं आणि म्हणून गेल्या वेळेस ज्या दोन हजार नऊ ला ज्या आमदार खासदाराला निवडणूक दिला त्याला एक कोटी एकतीस लाख रुपये खर्च झाला नव्हता त्याला खरं प्रश्न विचारायला पाहिजे तुम्ही आम्ही पाच कोटीचा निधी खर्च करायला तुमचे शिल्लक काय पैसे राहिले ते विचारायला पाहिजे होत तुमच्या आम्हाला प्रश्न विचारता त्यापेक्षा त्याला आम्ही सांगितलं आम्ही काम दिलं पण वाजवलं नाही वाजवलं नाही त्या ठिकाणी वाजवलं नाही आणि म्हणून मला असं वाटलं त्या कोपरगावची जनता सुजने या ठिकाणी काळे साहेब आहे या ठिकाणी नामदार ना साहेब आहेत आणि महायुतीचे नेते मी एवढंच सांगेल मी काय वाटे सारखा आंदोलन करणार आहे गांध्याचं आंदोलन ज्यावेळेस झालं त्यावेळेस सदाशिव लोक लोकसभेमध्ये लोकसभेच्या प्रकरणामध्ये गांधीजीच्या पुतळ्यामध्ये ज्यावेळेस नाशिकला चोवीस रुपये पाच पैसे भाव होता आणि नगरला एकोणीस रुपये पाच पंच्याण्णव पैसे पंच्याहत्तर पैसे होता त्यावेळेस गांधीजीच्या पुतळ्यावर आंदोलन करून त्या ठिकाणी चोवीस रुपये पाच पैसे निर्णय करण्याची भूमिका ह्या खासदार सकाळी शिव आणि म्हणून मला असं वाटतं या मतदारसंघामध्ये राखीव मतदारसंघ सर्वांचं ऐकून सर्वांचं काम करण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहिलेली आणि म्हणून सर्वांना वाटतं की काही चुका झाल्या असतील जा त्या सुधारण्याचा माझी भूमिका आहे आणि म्हणून मी कार्यकर्त्यातला आमदार होतो कार्यकर्त्यांचा खासदार आहे आम्ही भागणार नाही किंवा चुका झाल्या चुका झाल्या तरी आम्ही मान्य करू पुढच्या काळामध्ये ज्या ज्या करण्याची भूमिका असेल आणि ते घाट पात्याच्या पाण्यासाठी खासदार म्हणून आपल्याबरोबर साईबाबांच्या आशीर्वादाने तो प्रकल्प पूर्ण करू एवढंच म्हणून माझे दोन शब्द जय हिंद जय महाराष्ट्र Sebenarnya, kita semua sepanjang dunia semua kita lebih <laughs> terpaksa ahran Sekarang kami sudah setiap untuk menjaga kesejahteraan kita Sekarang kita bila-bila <laughs> sahaja kita mempunyai penyelenggaraan kita मला तर काही दिसत नाही तशी काही लोक आहेत काही लोक दिसत नाही ऐकलं काहीतरी असं आमचं नाही पाठीत बाहेर काढणारी नाही